अमरावतीच्या वेलोरा गावात बच्चू कडू यांच्या वतीने शेतकरी शेतमजूर महिला परिषदेचे आयोजन केले होते यावेळी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर चांगले संतापले आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवाभाऊ आम्ही तुझ्या बापाचं कर्जमाफ करू एवढी ताकद आमच्यात आहे अशी टीका बच्चू कडू यांनी केली आम्ही भीक मांगचा धंदा कधी केला नाही माझ्या बापाने मायने केला नाही पण दुःख या गोष्टीचा आहे जा जेवढे जाती धर्माच्या लढाईसाठी लढता तुम्ही तेवढा शेतकऱ्यांसाठी लढत नाही हे सर्वात मोठे दुःख आहे अशी खंत देखील बच्चू कडू यांनी व्यक्त केली शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी शेतमालाला योग्य हमी भाव या मागणीसाठी बच्चू कडू गेल्या काही महिन्यांपासून आंदोलन करीत आहे या शेतमजूर महिला हक्क परिषदेमध्ये राष्ट्रीय शेतकरी नेते राकेश तिकेट राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर कॉम्रेड अजित नवले ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ यासह राज्यभरातील पंजाब हरियाणा या राज्यातील शेतकरी नेते उपस्थित होते या कार्यक्रमाला जिल्ह्यातील हजारो शेतकरी शेतमजूर महिला उपस्थित होत्या आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवा भाऊ आम्ही तु बापाचं कर्ज माफ करून आमच्या आम्ही भीक मागण्याचा धंदा कधी के केला नाही मा बापाने केला नाही माय नाही केला मी पण दुःख या गोष्टीच आहे तर जेवढे जाती धर्माच्या लढाईसाठी लढता तुम्ही तेवढे शेतकरी म्हणून लढत नाही हे सगळ्यात मोठं दुःख लढावं तुम्ही तुमची पार्टी घेऊ मी तर म्हणतो निष्ठा पार्टीवर नाही निष्ठा नेत्यावर नाही निष्ठा माझ्या मायवर बापावर उठवला ज्या मायनं नऊ महिने पोटात ठेवला मला वागवलं तिचं अजूनही दुःख संपलं नाही अजूनही वेदना आहे तुमच्या मनात त्या वेदना घेऊन लढता आलं पाहिजे आज ज्या आमच्या आम मायमाऊलीनं आमच्या ह्या सगळ्या महिला भगिनीनं जे काही